नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण स्वीटकॉर्नचा वापर करून छान क्रिस्पी कुरकुरीत असे कॉर्न करणार आहोत. हे खायला खूपच चटपटीत लागतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता किंवा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता किंवा संध्याकाळी जरी मुलांना भूक लागली तरीही हे आपण लगेच करून देऊ शकतो. तर चला, हे क्रिस्पी कुरकुरीत असे कॉर्न करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूया. क्रिस्पी कॉर्नची रेसिपी करण्यासाठी इथं मी मक्याचे दाणे घेतले आहेत. हे आपले स्वीट कॉर्नचे दाणे आहेत, म्हणजे जे गोड पिवळ्या मक्याचे दाणे येतात ते आहेत. आता मी तुम्हाला मोजून सांगितलं तर ह्या मेजरिंग कपने मी 1.5 कप ते दाणे घेतले आहेत. आपल्याला थोडं कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आणि थोडं बेडगी मिरचीचा बुक्का किंवा आपलं जे काश्मीरीचं मिरची पावडर असते ती थोडी लागणार आहे. तर आता काय करायचं, पहिलं हे मक्याचे जे दाणे आहेत ते आपण पहिले उकडून घेऊया 5 मिनटासाठी पाण्यात घालून. आता मी गॅसवरती हे भांडं ठेवलं आहे आणि याच्यामध्ये याच कपने मोजून मी एक 3 कप पाणी घालून घेते. आपल्याला हे मक्याचे दाणे उकडून घ्यायचे आहेत व्यवस्थित. त्यामुळे मी हे 3 कप पाणी घालून ते दाणे उकडायला ठेवते. अगोदर काय करायचं, हे पाणी घालून घ्यायचं आणि पाण्याला पहिली चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर ते दाणे घालायचे आहेत. आता हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता हे मक्याचे दाणे याच्यात घालून घ्यायचे आहेत आणि एक 5 ते 7 मिनटं याला चांगलं शिजू द्यायचं आहे आणि दाणे व्यवस्थित शिजल्यानंतर ते आपण काढून घ्यायचे आहेत. आता इथे एक 5 मिनिटं झाले आहेत. हे बघा, मक्याचे दाणे असे छान असे फुगले आहेत आणि ते छान शिजले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि आता आपण हे गाळून घेऊया. आता ह्या मोठ्या चाळणीने आपण हे दाणे असे गाळून घेऊया. असं कणीस उकडायला फक्त 5च मिनटं लागले, जास्त वेळ लागत नाही. तर हे 2 मिनटं जरा ठेवूया कारण हे खूपच गरम आहे. एक 2 मिनटानंतर आपण त्याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊया. आता ह्या बाउलमध्ये आपण जे मक्याचे दाणे उकडून घेतलेले ते काढून घ्यायचे आहेत. आता याच्यात आपण सुरुवातीला एक 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. आता इथं मी 3 चमचे घालते आणि एक अर्धा चमचाच आपण बेडगी मिरची किंवा काश्मीरीचा बुक्का घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर खूप पण जास्त घालू नका, त्याला जेवढं लागणार आहे तेवढंच घालायचं. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करत राहायचं.
त्या मक्याच्या सगळ्या दाण्यांना ते व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. हे बघा, तुम्हाला जर असं वाटलं की खूप कोरडं ते वाटतंय तर एक अर्धा किंवा एक लहान चमचा थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि परत हलवायचं. आता हे बघते मी आधी. आता याच्यात मी अगदी थोडंसं एक अर्धा चमचा पाणी घालते, कारण खाली त्याची पावडर दिसते. खूप पाणी घालायचं नाही, फक्त ते त्याला असं व्यवस्थित बाइंड होईल एवढंच. आता ह्याच्यात अजून एक अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेते. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण हे तळून घेऊया. आता इथं बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल एकदम कमी आचेवरती गरम पाहिजे. हे बघा, खूप पण असं गरम नाही पाहिजे, एकदम कमी याच्यावर हे बरोबर आहे. आता मी याच्यामध्ये कॉर्न घालून घेते आणि हे थोडं झाऱ्याने असं सुट्टं करून घेते. खूप मोठा गॅस करू नका. हे बघा, असं सुट्टं करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवरती असं थोडा वेळ व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस जराही मोठा करू नका, नाहीतर हे सगळं असं फुटेल आणि ते उडेल, त्यामुळे बारीक गॅसवरच तळायचं. आता सुरुवातीला याला मी 2 ते 3 मिनिट एकदम बारीक गॅसवर तळलं आहे. आता थोडासा गॅस वाढवायचा आणि याला छान असा सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत याला कुरकुरीत असं तळून घ्यायचं. जर सुरुवातीलाच गॅस मोठा केला तर ते फुटून अंगावर उडू शकतात, त्यामुळं काळजी घ्यायची तळताना. आणि काय करायचं, जर तसं काय वाटलं तर एखादं प्लेट असते ती अशी एक साईडने वर पकडा तुम्ही, म्हणजे ते अंगावर उडणार नाही जर चुकून फुटलंच तर. हे बघा, तर असं व्यवस्थित असं गोल्डन रंगावर कुरकुरीत होईपर्यंत असं तळून घ्यायचं.
हे बघा, किती छान रंग आलाय. आता मी हे काढून घेते आणि बाकीचंही असंच तळून घेते. हे बघा, इथे मी सगळे मक्याचे दाणे असे व्यवस्थित कुरकुरीत तळून घेतले आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात कांदा बारीक चिरून घालू शकता, कोथिंबीर बारीक चिरू शकता किंवा लिंबू पिळून खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडतंय तसं तुम्ही खाऊ शकता. हे खूप छान लागतं. तर आता पावसाळ्याच्या दिवसात कणसं मिळत आहेत, तर तेव्हा असं नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.